नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खानदेशी वरणबट्टीसोबत, भरीतपुरीसोबत तसेच राखेवर शेकलेल्या रोडग्यांसोबत तोंडी लावण्यासाठी आवर्जून तयार केली जाते ती चटपटीत आमसूलची कढी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. दही ताक अजिबात न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही कढी बनवून तयार होते. amsulchi kadhi तयार करण्यासाठी इथे मी 7 ते 8 आमसूल 5 ते 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. भिजत घातल्यामुळे त्यातला पूर्ण अर्क पाण्यात उतरून कढीला छान चव येते. कढी बनवण्यासाठी इथे आपल्याला गूळ लागणार आहे, तर 1 वाटी अगदी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा ठेचून आलं लसूणचा ठेचा तयार केलेला आहे. फोडणीसाठी मिरची कट करून घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याशिवाय ही कढी तयार करण्यासाठी आपल्याला चणा डाळीचं पीठ लागणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवते या चमच्याने अगदी गच्च भरून इथे 5 चमचे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चणा डाळीचं पीठ अगदी मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात राहायला नको. कढी मी 7 ते 8 लोकांसाठी बनवते आहे, त्या हिशोबाने मी चणा डाळीचं पीठ आणि इतर सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने साहित्य थोडं कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं मी पाणी वाढवलेलं आहे आणि हे पीठ इथे भिजवून तयार झालेलं आहे. याच पिठामध्ये आता आपल्याला भिजवून घेतलेली आमसूल सुद्धा वापरायची आहे. आमसूल भिजवून घेतलेली ती सुद्धा पिठामध्येच इथे मी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला हा गूळ आहे, हा सुद्धा याच मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मी वापरलेली आमसूल अगदी ताजी आहे आणि बऱ्यापैकी आंबट आहे. थोडी जास्तच मी इथे आमसूल घेतलेली आहे, त्यामुळे गूळ सुद्धा थोडा मी जास्त वापरलेला आहे. आंबट गोड चवीची ही कढी खायला प्यायला खूप छान लागते. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आता यामध्येच 1 चमचा मी धणे पावडर घातली, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे या कढीला छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे बेसन पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मस्त एकजीव मी इथे करून घेतलेलं आहे. यामध्ये अजून पाणी घातलेलं आहे. हे मिश्रण थोडंसं पातळच करायचं आहे, कारण बेसन पीठ आहे, त्यामुळे खूप जास्त घट्ट मिश्रण ठेवलं तर गरम कढईमध्ये लगेच त्याचा गोळा होऊ शकतो. आता कढीला आपल्याला फोडणी घालायची आहे, त्यासाठी इथे पसरट भांड्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप किंवा तुम्ही इथे तेल वापरलं तरी चालेल. तूप गरम झालं लगेचच यामध्ये मी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घातलं. त्यानंतर एक जाड मिरची आहे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली जाड मिरची घातली. त्यानंतर 10 ते 12 साधारण कढीपत्त्याची पानं आहेत.
1 ते 2 चिमूट हिंग घातलेला आहे. काही भागांमध्ये यामध्येच फोडणीमध्येच अख्खे शेंगदाणे सुद्धा वापरले जातात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. आता लगेचच या फोडणीमध्ये तयार करून घेतलेलं हे कढीचं मिश्रण घालायचं आहे. तुम्ही मिश्रण पाहू शकता, असं थोडंसं आधीच पातळसर हे मिश्रण तयार करायचं आहे. खूप घट्ट असं हे मिश्रण जर तुम्ही फोडणीमध्ये सोडलं तर कढई खूप जास्त किंवा भांडं खूप जास्त गरम असतं आणि तेवढ्या गरम भांड्यामध्ये चणा डाळीचं पीठ हे लगेच असं घट्ट होतं आणि कढीमध्ये त्यामुळे गुठळ्या पडू शकतात. म्हणून मिश्रण आधीच पातळ करायचं आहे. आता यामध्ये अजून मी पाणी वाढवलेलं आहे. साधारण 1 ग्लास पाणी मी इथे अजून वाढवलेलं आहे. कढी जसजशी शिजत जाते तसतशी ही कढी चणा डाळीच्या पिठामुळे मस्त अशी घट्ट तयार होते. म्हणून कढी थोडीशी आधी पातळ करायची आहे, कारण पूर्ण उकळी आल्यानंतर कढीला दाटसरपणा येतो. ही कढी खूप जास्त पातळही नको आणि अगदीच खूप जास्त घट्टही नको. आमसूल घातलेली आहे, गूळ घातलेला आहे, त्यामुळे या कढीला छान अशी आंबट आणि गोड चव येते. तर कढीला साधारण 3 ते 4 मिनिटं पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कढीला सुंदर असा रंग आलेला आहे. आता सर्वात शेवटी अगदी थोडासा इथे गरम मसाला मी घातलेला आहे. कुठलाही जो तुमच्याकडे असेल गरम मसाला तो वापरा, त्यामुळे कढीला खूप छान अशी चव येते. कढी शिजत असताना ती सारखी हलवत राहायची आहे, नाहीतर ती दुधासारखी उतू जाऊ शकते. आता पूर्ण उकळी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने ही गरमागरम आमसूलची कढी इथे बनवून तयार झालेली आहे. ही amsulchi kadhi तुम्ही खानदेशी पद्धतीने बनवलेल्या वरणबट्टीसोबत, रोडग्यांसोबत, भरीतपुरीसोबत तोंडी लावण्यासाठी नक्की बनवून बघा. याशिवाय ही कढी तुम्ही सूपसारखी गरमागरम पिऊ शकता किंवा कुठल्याही पराठ्यांसोबत सुद्धा ही कढी तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान आणि नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.